नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
धारदार शस्त्राने वार करून मारेकर फरार. कुपवाड MIDC पोलिसांनी तपास सुरू. कुपवाड शहरातील रामकृष्ण नगरमधील स्वामी समर्थ मंदिराजवळ अमोल रावसाहेब रायते, वय वर्ष 32, राहणार रामकृष्ण नगर या युवकाचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आपल्या पथकासह तात्काळ दाखल झाले. काल रात्रीच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने डोक्यात धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केले आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर मिरजेचे विभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून पोलिसांना पुढील तपास करण्याची सूचना केल्या. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. दरम्यान खून करून फरारी झालेला असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.